नमस्कार, AtoZ update Atharva creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचा नवीन GR आलेला आहे, आजच आलेला आहे, तर त्या संदर्भात माहिती पाहूयात. तर हा GR जो आहे तो आज आलेला आहे, म्हणजेच 12 जुलै 2024ला महाराष्ट्र शासनाने हा GR जाहीर केलेला आहे. तर त्यामध्ये काही नवीन नियम लागू केलेले आहेत, काही नियम बदललेले आहेत. सर्वप्रथम कुटुंबाची व्याख्या. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले किंवा मुली. 2 नंबर, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरला जाईल. म्हणजे आता नवविवाहित महिलेला रेशन कार्ड काढण्यासाठी गर्दी करावी लागणार नाही, पतीचा उत्पन्नाचा दाखला त्यासाठी ग्राह्य धरला जाईल. 3 नंबर, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येईल. 4 नंबर, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. अगोदरपर्यंत बँक खाते लागत होतं, आता पोस्टातील बँक खातेही चालणार आहे. 5 नंबर, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्जावर देखील ग्राह्य धरण्यात येईल. 6 नंबर, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालसेविका, अंगणवाडी सेविका, NULMचे सामूहिक गट, मदत कक्ष प्रमुख व CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात आले आहे. म्हणजेच आत्तापर्यंत फक्त अंगणवाडी सेविका हेच ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारत होते किंवा सेतू सुविधा केंद्र, तर आता वरील सर्वजण अर्ज भरून घेऊ शकतात. 7 नंबर, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांमधील जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डेटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाला. त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा.
गाव पातळीवर
ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सादर सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थींची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप किंवा पोर्टलवर भरण्यात यावेत. त्यानंतर 9 नंबरचा GRमधील जो नियम आहे, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच डुप्लिकेशन टाळण्यात यावे. म्हणजे काहींचे जर डबल डबल फॉर्म वगैरे जर झाले असतील तर ते काढून टाकण्यात यावे. यासाठी प्रत्येक शनिवारी त्याचं वाचन करण्यात यावं. 10 नंबर, शासन निर्णय दिनांक 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वॉर्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरता तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकांपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वॉर्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. 11 नंबर, तालुका किंवा वॉर्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थींची निवड करून लाभार्थी अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. 12 नंबर, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULMचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थींची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थींचे अर्ज सादर केल्याने व सदर ऑनलाईन ॲप किंवा पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थींची नोंद झाल्यावर 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. जे एक जर फॉर्म त्यांनी भरला, ऑनलाईन भरा, म्हणजेच ऑनलाईन फॉर्म बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविकावरती जे दिलेले आहेत त्यांनी जर भरला तर त्यांना 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय दिनांक 11/7/2024 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर हा आहे नवीन GR. या योजनेचा हेतू हाच आहे की जास्तीत जास्त महिलांनी या योजनेमध्ये सहभाग घ्यावा. धन्यवाद.